आपल्या गावचं ग्रामदैवत आई मुक्ताईच्या श्रावण मासी यात्रेच्या सांगतेच्या मंगळवारच्या निमित्तानं उपस्थित असलेले सर्व भाविक भक्त, विशेषत्वानं काल आणि आज संपन्न होणाऱ्या वाघ्या मुरळी गीत स्पर्धेच्या निमित्तानं यामध्ये सहभागी झालेले सर्व वाघ्या मुरळींचे महाराष्ट्रातून आलेले सर्व संघ, सर्व कलाकार मंडळी, खरं तर आज या यात्रोत्सवाच्या निमित्तानं मगाशी सांगितल्याप्रमाणे 30 वर्षाची ही वाघ्या मुरळी गीत स्पर्धा आणि 100-150 वर्षाची ही परंपरा आपण कायम ठेवत असताना आपल्या ग्रामदैवताची यात्रा, मला वाटतं मी 2 मंगळवारी, एक मंगळवारला कीर्तनाला आलो होतो, एका मंगळवारी इथंच सुरुवातीच्या मंगळवारला इथं सकाळचा कार्यक्रम मांडवडे आळ्यांचा होता तेव्हाही आलो होतो. खरं तर महाराष्ट्राच्या मातीतल्या काही जुन्या कला जोपासण्याचं काम आदरणीय वसंतांना, अमर शेठ त्यांचे सगळे सहकारी, आपण तो एक कार्यक्रम घेतो. गावच्या वतीनं हा वाघा मुरळांचा कार्यक्रम असेल, तमाशाच्या स्पर्धा असतील किंवा आपल्या ग्रामीण भागातील भेदिक लावण्याचा कार्यक्रम असेल, खरं तर ग्रामीण महाराष्ट्रामधल्या या कला जिवंत राहिल्या पाहिजेत. म्हणून आपण सगळी मंडळी या स्पर्धा घेता, तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो. मला वाटतं साकोरीला देखील खंडोबाच्या मंदिराजवळ अशा स्पर्धा गेल्या काही वर्षापासून सुरू आहे. खूप मोठ्या आनंदाच्या वातावरणामध्ये प्रत्येक मंगळवारी हा उत्सव आपण संपन्न केला आहे. आणि जानकू शेठ, दाजी, आपण सगळी मंडळी, ठका शेठ असतील, समीर भाऊ असतील, किंबहुना मटानेजी, आपण सारीच मंडळी गावगाडा म्हणून एकत्र येऊन सगळ्या मंडळींनी मोठ्या आनंदाच्या वातावरणामध्ये हा उत्सव संपन्न केला. यावर्षी पाऊस पाणी देखील चांगलं आहे आणि त्यामुळे निश्चितपणाने शेतकऱ्यांमध्ये आनंदी आनंद आहे. आई मुक्ताईच्या चरणी एकच प्रार्थना करतो, तुझ्या या भोळ्या भक्तांनी तुझी मनोभावे सेवा पूजा अर्चा चालवलेली आहे, त्यांच्या मनात असलेल्या साऱ्या इच्छा आकांक्षा पूर्ण होऊ दे. तुझी सेवा करण्यासाठी, तुझं भक्ती करण्यासाठी त्यांना निरोगी निरामय आयुष्य लाभू दे. आणि आता गणेशोत्सव देखील सुरू आहे. या गणेशोत्सवाच्या निमित्ताने देखील आपल्या सगळ्यांना मी माझ्या खंडागळे परिवाराच्या वतीने शिवसेना जुन्नर तालुका, कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर, आपल्या भागाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे आणि महाविकास आघाडीच्या वतीनं मनापासूनच्या शुभेच्छा देतो. आणि हा कार्यक्रम दिगंतापर्यंत असंच चालू राहावा अशीच आई जगदंबेचरणी मुक्ताईचरणी प्रार्थना करून थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय गोवा.